साक्री न्यायालयाचे न्यायाधीश के.टी. आढायके यांच्या निरोप समारंभात शुभेच्छांचा वर्षाव, तर न्यायालयीन कर्मचारी झाले भावूक. न्यायाधीश महोदयांनी आपल्या पदाचा कधीच गर्व केला नाही. साक्री न्यायालयात न्यायाधीश पदाची जबाबदारी चोख पद्धतीने सांभाळली व कर्मचाऱ्यांसोबत आपुलकी दाखवली. काल झालेल्या निरोप समारंभात अनेकांनी आपापले मनोगत व्यक्त केले. आढायके साहेबांनी पदोन्नती घेऊन धुळे जिल्हा न्यायालयात यावे अशा शुभेच्छा दिल्या. साक्री न्यायालयात 3 वर्षांपूर्वी न्यायाधीश पदावर के.टी. आढायके यांची नियुक्ती झाली. सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले आढायके साहेबांनी जिद्द व चिकाटीने शिक्षण घेतले व वकिलाची पदवी मिळवली. 6 महिन्याच्या कालावधीत गोरगरिबांना न्याय मिळवून दिला व न्यायाधीश पदाच्या परीक्षेत आपल्यासह आपल्या गावाचे नाव लौकिक करून दाखवले. आपण न्यायाधीश आहोत असा गर्व कधीच दाखवला नाही. न्यायाधीशाच्या खुर्चीवरून उतरताच एक सामान्य व्यक्तीसारखे जगायची सवय आढायके साहेबांमध्ये असल्याने जिथे गेले तिथे प्रेमाने कमवलेला जनसमुदाय भेटीसाठी येत असतो. त्यांच्या सुखदुःखात देखील साहेब आवर्जून आपली उपस्थिती दर्शवतात. असे आढायके साहेबांचा काल निरोप समारंभ उत्साहात पार पडला. अनेकांनी शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आढायके साहेबांची बदली सिल्लोड येथे झाली असून लवकरच त्यांच्या जागी नवीन न्यायाधीश आपला पदभार स्वीकारतील. साक्री न्यायालयातील न्यायाधीश श्री के.टी. आढायके साहेबांना Media Live News व रफिक शेख यांच्या कुटुंबाकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
मिरवणारा माणूस मी साहेबांमध्ये पाहिला. सर्वांच्या अडीअडचणी, सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, तो सुखाचा असो का दुःखाचा असो, या गोष्टी साहेबांनी कधीच ताणतणाव न घेता हसत खेळत प्रत्येकाच्या त्या पार पाडल्या आहेत. आपण आपल्या सर्व जिवलग मित्रांच्या भाषणात ऐकतो. साहेबांना मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना प्रमुख जिल्हा न्यायाधीश म्हणून नियुक्ती होऊन धुळ्यात यावं, अशी मी तुळजाभवानी मुक्ताई चरणी प्रार्थना करतो. मित्र, मी साहेबांच्या नावाने कविता केलेली आहे, कैलास त्र्यंबक आडाके नावाने. काही मित्रांनी सांगितलं की अहो नाना, तुम्ही मराठीतच करतात, हिंदीत का नको? ठीक आहे बाबा, हिंदीत पण करतो.
ठीक आहे मित्रांनो, आपण ती कविता गोड करून घ्यावी अशी मी आशा बाळगतोय. केले सर्वांना एकरूप आपण आपल्या स्वभावाने, केले सर्वांना एकरूप आपण आपल्या स्वभावाने, लाभला सर्वांना आपला सहवास अंतर्मनाने. सत्य परिस्थिती जाणून घेतात आपण, सत्य परिस्थिती जाणून घेतात आपण, त्रैलोक्यासारखे आहे आपले स्वराज्य स्थापन. बघून स्वतः जाणतात सर्वांचा कामाचा आढावा, बघून स्वतः जाणतात सर्वांचा कामाचा आढावा, कदर आहे आपल्या सर्वांची, नको ते काम वाढवा. असंख्य मित्र मिळाले, असंख्य मित्र मिळाले आपणास जीव लावणारे, डाग नाही आपल्या कार्यक्षेत्राला विसावणारे. यश आपल्या पाठीमागे धावतोय धबधब्यासारखा, यश आपल्या पाठीमागे धावतोय धबधब्यासारखा, केव्हा न केव्हा नक्कीच स्वप्न पूर्ण होईल प्रमुख न्यायाधीशपदी विराजमान होण्याची. हीच प्रार्थना करतो आम्ही सर्वजण प्रभूच्या चरणी. मित्रो, दुसरी हिंदीत कविता आहे साहेबांच्या नावाची.
डायसवर जायला कधी आम्हाला अडचण वाटली नाही. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे, मी ज्या कुटुंबात जन्माला आलेलो आहे, मी अतिशय गाव खेड्यात जन्माला आलेलो. माझ्या आयुष्याची 25 वर्ष मी अशा गावात घातली की ज्या गावात आजही ST येत नाही. माझा परिचय करून राहून सांगितलं. माझ्या कुटुंबातला 7वी पास होणारा मी पहिला माणूस. माझे काका एक 10वी नापास झाले होते. 10वी नापास झाल्यानंतर BSF लागून रिटायर झाले. माझ्या कुटुंबात 10वी पास होणारा मी पहिला माणूस आहे. 10वी पास होणारा पहिला माणूस म्हणजे मी ग्रॅज्युएट पहिला माणूस आणि LLB झाला सुद्धा मी पहिला माणूस. माझ्या कुटुंबाला कुठलाही वारसा नव्हता. माझी आई एकही वर्ग शिकली नाही, माझे वडील तिसरी पण शिकले आहे, माझा भाऊ 10वी नापास आहे. आणि वकिली करायची, वकिली प्रोफेशन आता कसं आहे, आमचे कसार साहेब बसलेले आहेत की काहीतरी बॅकग्राऊंड लागतं, सामाजिक बॅकग्राऊंड लागतं, व्यावसायिक बॅकग्राऊंड लागतं. माझ्याकडे असं कुठलंही बॅकग्राऊंड नव्हतं. बरं, दुसरी गोष्ट तुम्हाला सर्वांना मला आढायके साहेब म्हणजे मुक्ताईनगरचं सगळं समजतात, परंतु तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, माझं गाव जे आहे, माझं गाव हे मुक्ताईनगरहून 10 किलोमीटर आहे आणि मलकापूरहून 30 किलोमीटर आहे. माझं जे नेटिव्ह प्लेस आहे, माझं जे गाव आहे, हे माझं गाव आहे मलकापूर तालुक्यामध्ये, जिल्हा बुलढाणा माझा आहे. परंतु मुक्ताईनगर हे मला 10 किलोमीटर असल्यामुळे माझं पहिली ते तिसरी शिक्षण माझ्या गावात झालं. तिसरी ते सातवी मी जिल्हा परिषद शाळेत शिकलो आणि सातवी आठवी ते दहावी माझ्या गावाच्या बाजूला रोहिकडा म्हणून खेडेगाव आहे मुक्ताईनगर झालं आणि माझं ग्रॅज्युएशन मुक्ताईनगर झालं. त्यामुळे ग्रॅज्युएशन मुक्ताईनगरला झाल्यामुळे माझा मित्रपरिवार, माझे सामाजिक राजकीय जे संबंध आले माझे ते मुक्ताईनगरला आले. आणि पर्यायानं मी LLB धरून आल्यानंतर मी वकिली मुक्ताईनगर चालू केली की ज्या तालुक्यामध्ये माझं, त्या तालुक्याच्या अधिकार क्षेत्रामध्ये माझं गाव नाही, अशा ठिकाणी मुक्ताईनगरला मी वकील चालू केली. आणि मी अशा सामाजिक वातावरणात आलो की माझ्या समाजात जर माझ्याकडे एखादी केस आली तर ते तुम्हाला 1 रुपये भेटणार नव्हता, हे मला गॅरंटी होती.
आणि मी असं करत असताना वकिली चालू केली. मी फक्त 6च महिने ज्युनियरशिप केली. माझी वकिली खूप चांगली होती, माझ्याकडे ज्युनियर होते, परंतु मला न्यायाधीश व्हायचं नव्हतं, कारण माझा पिंड हा वकिलीचाच आहे. या ठिकाणी बोललं गेलं की साहेबांनी या क्षेत्रात आलं, साहेब राजकारण झाले असते. मला राजकारण आणि वकिली हे माझे खूप आवडते विषय आहेत. म्हणजे न्यायाधीश हे ज्या पदावर मी आहे, it is my adjustment to fill up my stomach and stomach of my family. ही माझी ॲडजस्टमेंट आहे. माझं पिंड हे न्यायाधीश पदाचं नाही, माझं पिंड हे वकिलाचं आणि सामाजिक काम करणाऱ्या व्यक्तीचं माझं पिंड आहे. परंतु मी एका दिवशी धुळे न्यायालयात, भुसावळ न्यायालयात गेलो आणि एका गार्डियनशिप वॉर्ड ॲक्टच्या प्रकरणामध्ये कस्टडीचं मॅटर होतं. एक डिवोर्सी लेडी होती आणि तिची मुलगी तिच्याकडे होती, तिच्या जगातली मुलगी आधार होती आणि तिच्या नवऱ्यानं डिवोर्स घेतल्यानंतर तिच्या त्या मुलीची कस्टडी मागण्याचा अर्ज भुसावळ न्यायालयात केला होता. आणि त्यापूर्वी त्यांना अनुभव वाईट आले होते. ते असं माझ्याकडे जेव्हा माझ्या ऑफिसला आले, ते म्हणले आम्हाला वकील लावायचं तुम्हाला, परंतु वकील साहेब आमची एक अडचण आहे की आजपर्यंत आम्ही 2-3 प्रकारचे वकील लावले, परंतु सामनेवाला जो आहे तो RPF आहे आणि त्याची कमाई ही 2 नंबरी असल्यामुळे तो समोरच्या वकिलांना लाख 2 लाख रुपये सहज देतो आणि विकत घेतो आणि त्यामुळे आजपर्यंत आम्हाला 3